एका बाजूला नाटो आहे, ज्यांच्याकडे जगातील सर्वात ॲडव्हान्स फायटर जेट्स तसेच सर्वात वेगवान मिसाईल्स आणि जगातील सर्वात मोठं मिलिटरी अलायन्स आहे. तर दुसऱ्या बाजूला ब्रिक्स आहे, ज्यांच्याकडे जास्त लोकसंख्या, जास्त संसाधने आणि आता जास्त न्यूक्लिअर हत्यार देखील आहेत. म्हणजेच खेळ आता समसमान झाल्याची भावना येते किंवा कदाचित त्यांच्या सामर्थ्यात जमीन आकाश इतका फरक आहे. या विषयावर आपण आज सखोलपणे चर्चा करणार आहोत की जर एका बाजूला नाटो आणि दुसऱ्या बाजूला ब्रिक्स उभे राहिले तर कोण कोणावर प्रबळ ठरू शकेल. सुरुवात करूया नाटोपासून. नाटोमध्ये एकूण 32 देश आहेत, जसे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. याची स्थापना 1949मध्ये झाली. हे मुख्यतः एक सैन्य गठबंधन आहे. म्हणजे नाटोमधील जे कोणतेही देश आहेत, त्यापैकी एखाद्या देशावर जर हल्ला झाला तर इतर सर्व देश तो हल्ला स्वतःवर झाल्याप्रमाणे समजून त्या देशाची मदत करतात. आता ब्रिक्सकडे येऊया. सध्या ब्रिक्समध्ये एकूण 11 देश सहभागी आहेत, ज्यांची यादी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ब्रिक्सची स्थापना 2009मध्ये झाली, परंतु या संघटनेचा उद्देश सैनिक ताकद वाढवणे नव्हे, तर एकमेकांना आर्थिक आणि वित्तीय मदत सहकार करण्याचा होता. यातले देश एकमेकांशी डॉलरशिवाय व्यापार करू शकतात, म्हणजे स्वतःच्या चलनाचा वापर करू शकतात. हाच एक कारण आहे ज्यामुळे अमेरिकेला आपल्या डॉलरच्या वर्चस्वाला धक्का जाणवू लागला आणि त्यानंतर अमेरिकेनं ब्रिक्सला इशारा दिला की आम्ही तुम्हाला टॅरिफद्वारे दंड करू आणि त्याचा परिणाम आज भारतालाही भोगावा लागत आहे. तरीही ब्रिक्स मागे हटत नाहीत. चला, आता आकडेवारीनुसार तुलना करूया आणि पाहूया कोण कुठे जास्त आहे. लँड एरिया, नॅटो 27,58,192 चौरस किलोमीटर, ब्रिक्स 35,70,191 चौरस किलोमीटर. एरियामध्ये ब्रिक्स पुढे आहे. पॉप्युलेशन, नॅटो 976 दशलक्ष, ब्रिक्स 3.6 बिलियन, ज्यामध्ये भारत आणि चीनची लोकसंख्या महत्त्वाची आहे. लोकसंख्येत ब्रिक्स मोठ्या फरकाने पुढे आहे. Defence budget, NATO 1.2 trillion dollar, BRICS 473 billion dollar. नॅटोचा संरक्षण बजेट ब्रिक्सपेक्षा अंदाजे 3 पट आहे. GDP, NATO 53.9 trillion dollar, BRICS 28.6 trillion dollar. जीडीपीमध्ये BRICS नॅटोच्या तुलनेत मागे आहे. Tank, NATO 11,710 tanks, BRICS 33,425 tanks. टँकांमध्ये BRICS पुढे आहे. टवर्ड आर्टिलरी, नॅटो 6576, ब्रिक्स 17,951. ब्रिक्स पुढे आहे. Armoured vehicles, NATO 8,39,474 armoured vehicles, BRICS 78,756 armoured vehicles. या प्रकारच्या जमिनी वाहनांमध्ये नाटो बरीच पुढे आहे, ज्या जमिनी युद्धात खूप उपयुक्त ठरतात. Self propelled artillery, NATO 4788, BRICS 12,736. BRICS पुढे आहे. Multiple launch rocket system, MLRS, NATO 1944, BRICS 9261. BRICS पुढे आहे.
फायटर एअरक्राफ्ट, नॅटो 3451 फायटर विमानं, ब्रिक्स 3216 फायटर विमानं. जवळपास तुल्यबळ आहेत. फरक खूपच कमी आहे. आजच्या युद्धात फायटर विमानांची भूमिका खूप निर्णायक ठरते. ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट, नॅटो 1522, ब्रिक्स 1325. यात नाटो पुढे आहे. अटॅक हेलिकॉप्टर, नॅटो 1460, BRICS 1044. अटॅक हेलिकॉप्टरमध्ये नाटो पुढे आहे. एकूण एअरक्राफ्ट सर्व प्रकार, नॅटो 20,863 एकूण एअरक्राफ्ट, ब्रिक्स 12,959 एकूण एअरक्राफ्ट. एकंदर एअर स्टुडलमध्ये नाटोचा मोठा फायदा आहे. Aircraft carriers, NATO 29 aircraft carriers, BRICS 11 aircraft carriers. समुद्रावर प्रक्षेपण आणि शक्ती प्रक्षेपणासाठी नाटो जास्त सक्षम आहे. Destroyer fleet, NATO 95 destroyer, BRICS 75 destroyer. डिस्ट्रॉयरमध्ये NATO पुढे आहे. डिस्ट्रॉयर हे शत्रूच्या जहाजांना आणि पणबुड्यांना शोधून त्यांच्यावर हल्ला करतात, तसेच आपल्या बेड्याची रक्षा करतात. Corvette fleet, NATO 64 corvette, BRICS 194 corvette. कॉर्वेटमध्ये BRICS जास्त आहे. हे छोटे आणि वेगवान आक्रमक जहाजे असतात. Frigate fleet, NATO 194 frigate, BRICS 134 frigate. फ्रिगेटमध्ये NATO पुढे आहे. सबमरीन्स, नॅटो 144 सबमरीन्स, BRICS 178 सबमरीन्स. पणबुड्डी युद्धात ब्रिक्स थोडे पुढे दिसतात. या पणबुड्ड्यांवर परमाणू मिसाईल्स देखील असू शकतात. जगातच्या परमाणुक्षम सबमरीनच्या उदाहरणांमध्ये नाटोतील अमेरिकेचं ओहिओ क्लास, रशियाचं टायफून क्लास आणि चीनचं टाईप 505 किंवा तत्सम आधुनिक पणबुड्डी किंवा निकट समुद्री वर्कभूत इत्यादींचा उल्लेख केला जातो. नेव्ही फ्लीट, एकूण जहाजे, नॅटो 2857, ब्रिक्स 2306. नेव्हीच्या दृष्टीने नाटोचा फायदा आहे. ॲक्टिव्ह फोर्स, नॅटो 3.339 मिलियन सैनिक, ब्रिक्स 6,51,785 सैनिक. सक्रिय लष्करी बलात नाटो मोठा आहे. Reserve force, NATO 4.34 million reserve, BRICS 6.61 million reserve. Reserve फोर्समध्ये BRICS जास्त आहे. न्यूक्लिअर वेपन्स, नॅटो 5559, BRICS 6252. येथे संख्यात्मकदृष्ट्या ब्रिक्स थोडं पुढे आहे, म्हणजेच एकूण अणुअस्त्रांच्या संख्येत जवळपास समतोल स्थिती आहे. चला, लवकरात लवकर या दोन संघटनांचा सारांश करून बघूया, कोण कुठे जास्त आहे आणि युद्धाच्या दृष्टीने काय अर्थ लागतो. जनसांख्यिक आणि संसाधने, ब्रिक्स मजबूत आहे. जास्त लोकसंख्या आणि मोठं लँड एरिया आणि काही बाबतीत जास्त लष्करी उपकरणे, जसे टँक्स, टोअर्ड आर्टिलरी, MLRS. यामुळे जर संपूर्ण युद्ध जमिनीवर केंद्रित झाले तर ब्रिक्सची ताकद मोलाची ठरू शकते. सैन्य बजेट, तंत्रज्ञान आणि एकत्रित ऑपरेशन क्षमता, नाटो खूप मजबूत आहे. मोठा संरक्षण बजेट, विशाल GDP, अत्याधुनिक एअर पॉवर आणि नेव्हीचे वर्चस्व. विशेषतः टेक्नॉलॉजी, एअर पॉवर आणि नेव्हीमध्ये नाटोचा महत्त्वाचा फायदा आहे. जमिनीवरील सामर्थ्य, टँक्स आणि काही प्रकारच्या आर्टिलरीमध्ये ब्रिक्स बहुतांनी आघाडीवर आहे. त्यामुळे जर संपूर्ण युद्ध जमिनीवर केंद्रित झाले तर ब्रिक्सची ताकद मोलाची ठरू शकते. न्यूक्लिअर सामर्थ्य, एकूण अणुअस्त्रांची संख्या जवळपास समीप आहे, परंतु डिलिव्हरी सिस्टम्स म्हणजे मिसाईल्सची अचूकता, रेंज आणि तंत्रज्ञान यात नाटोला थोडा फायदा दिसतो.
एकत्रीकरण आणि एकमत. नाटो ही एक सुसंगत सैन्य संघटनेची रूपरेषा आहे, ज्यात सैन्यनीती, कमांड स्ट्रक्चर आणि व्यावहारिक परस्पर सहकार्य ठोसपणे विकसित झाले आहे. ब्रिक्स हे अर्थनिरपेक्ष, राजकीय आणि आर्थिक सहकार्यावर जास्त भर देणारे संघ आहे. त्यामुळे ते सशस्त्र लष्करी गठबंधन म्हणून काम करण्यास नाटोपेक्षा कमी समर्पित दिसते. यावरून साधा निष्कर्ष असा काढता येतो की जनसांख्यिक आणि संसाधनांच्या बाबतीत ब्रिक्स जास्त शक्तिशाली वाटतात, पण सैन्य तंत्रज्ञान, बजेट, एकत्रित ऑपरेशनल क्षमता आणि समुद्री हवा सामर्थ्य या बाबतीत नाटो स्पष्टपणे पुढे आहे. न्यूक्लिअर बाबतीत जवळपास समतोल आहे, तर डिलिव्हरी तंत्रज्ञान आणि अचूकतेच्या दृष्टीने नाटोलाही बोनस मिळतो. त्यामुळे युद्धातून कोण जिंकेल हे फक्त आकड्यांवरून ठरवणं कठीण आहे, कारण युद्धात रणनीती, एकत्रीकरण, पुरवठा संप्रणाली, स्थानिक भूगोल, अर्थव्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय राजकीय समर्थन हे सर्व घटक ठरवणारी भूमिका बजावतात. परंतु एकंदर पाहता ब्रिक्सकडे संख्या आणि जमिनी उपकरणे आहेत, तर नाटोकडे टेक्नॉलॉजी, एअर आणि नेव्हल सुप्रियारिटी आणि मोठा डिफेन्स बजेट आहे. हे एकमेकांना समतोल करण्यासाठी पुरेसे आहे. त्यामुळे दोन्ही बाजू आता पारंपरिक अर्थाने बऱ्यापैकी समतोलात दिसतात, पण वास्तविक युद्धामुळे होणारे परिणाम पूर्णपणे वेगळे आणि अनपेक्षित असू शकतात. जर हा व्हिडिओ किंवा स्क्रिप्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सांगा पुढचा विषय कोणता पाहिजे. आम्ही तो घेऊन येऊ.